नमस्कार मित्रांनो, G M C Chhatrapati Sambhajinagar अंतिम उत्तर तालिका कशी डाउनलोड करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला पासवर्ड एक्सपायर्डचा प्रॉब्लेम बघायला मिळत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण नवीन पासवर्ड कसा सेट करायचा आणि आपले रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची याची सविस्तर माहिती बघणार आहोत. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम या अधिकृत संकेतस्थळावर यायचे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी तुमच्या ईमेल I डीवरती जो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर आता चेंज पासवर्ड असा पर्याय आलेला असेल. या ठिकाणी तुमचा युजर I D तुम्हाला दिसेल आणि त्याखाली तुमचा जुना पासवर्ड दिसेल. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण नवीन पासवर्ड टाकणार आहोत. बरेच जण पासवर्ड टाकताना या ठिकाणी चूक करतात. तर नवीन पासवर्ड सेट करताना त्यामध्ये कमीत कमी आठ अक्षरे असले पाहिजेत. यामध्ये एक कॅपिटल लेटर असलं पाहिजे, बाकीचे लेटर्स तुम्ही स्मॉलमध्ये वापरू शकता. त्यानंतर एक स्पेशल कॅरेक्टर असलं पाहिजे, म्हणजेच at the rate, a and असे सिम्बॉल तुम्ही वापरू शकता आणि न्यूमरिकल्स देखील असले पाहिजेत. या ठिकाणी डेमोसाठी मी तुम्हाला एक पासवर्ड सेट करून दाखवतो. तर मित्रांनो बघा, मी पासवर्ड सेट करताना या ठिकाणी सुरुवातीचा पी हा कॅपिटल घेतला आहे, त्यानंतर पुढील अक्षरे स्मॉलमध्ये घेतले आहेत, एक special character at the rate या ठिकाणी वापरला आहे आणि त्यानंतर न्यूमरिकल्स वापरलेले आहेत. अशा प्रकारे हा नवीन पासवर्ड मी या ठिकाणी एंटर करून घेतला आहे. त्याखाली पुन्हा जो कॅप्चा कोड आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि चेंज पासवर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. पासवर्ड चेंज झालेला मेसेज तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेल. मित्रांनो, आता ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर ॲटोमॅटिक येईल. त्याखाली जो नवीन पासवर्ड आपण सेट केला आहे तो टाकून घेऊ. आता कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा पॉपअप तुम्हाला दिसेल. क्लोज बटनावर क्लिक करायचं आहे. उजव्या कोपऱ्यात तुम्हाला या ठिकाणी चार आडव्या लाईन दिसतील, त्यावरती क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन या पर्यायावर आता क्लिक करायचं आहे. तुम्ही जे अर्ज सादर केलेले असतील त्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी जे I button दिसतंय त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं एक नवीन पेज आता आपल्यासमोर ओपन होईल. पुन्हा क्लोज या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता आपली वैयक्तिक माहिती आपल्याला बघायला मिळेल.
मित्रांनो, आता ब्राउझरचे जे उजव्या कोपऱ्यात तुम्हाला तीन डॉट दिसतील त्यावर क्लिक करायचं आहे. थोडंसं वरती स्क्रॉल करून डेस्कटॉप साईट असा पर्याय दिसेल, यावरती आता क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही वेबसाईट आता डेस्कटॉप व्हर्जनमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. क्लोज बटनावर आता क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय दिसतो, कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती आता क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा क्लिक here असा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, यावर क्लिक करायचं आहे. तुमची रिस्पॉन्स शीट आता तुमच्या स्क्रीनवरती ओपन झालेली आहे. उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही ही रिस्पॉन्स शीट आता तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून घेऊ शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जी एम सीचे पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.